सर, काल एक प्रसारमाध्यमांमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालेला पाहण्यात आलं. त्यामध्ये रुग्णालय आणि मृतकाच्या संदर्भात काही आमदारांनी इथे येऊन गोंधळ घातल्याचं पाहण्यात आलं. त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल आपण?
माझ्याकडे दिनेश चांदणे नावाचा पंचशील नगर येथील एक रुग्ण ॲडमिट झाला होता. 1 तारखेला सुमारे 11 वाजता दरम्यान ॲडमिट झाला. त्याला डायबिटीस होता, त्याला कावीळ होता, त्याच्या किडन्या खराब झाल्या होत्या, त्याचं BP 0 झालं होतं, त्याचा ऑक्सिजन कमी होता. अशा परिस्थितीत तो अतिशय सिरियस पेशंट होता आणि त्या पेशंटला आम्ही नातेवाईकांच्या विनंतीहून ॲडमिट केलं. पेशंटच्या नातेवाईकांना आम्ही सांगितलं की हा पेशंट वाचण्याची शक्यता जवळजवळ नाही नसल्यासारखीच आहे, तरी त्यांनी विनंती केली की आमच्या पेशंट ॲडमिट करा, म्हणून आम्ही त्यांना ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावर 2 तारखेला सकाळी 8 वाजून 20 मिनिटांनी त्या पेशंट एक्सपायर झाला. एक्सपायर झाल्यावर आम्ही नातेवाईकांना कल्पना दिली की हा तुमचा पेशंट एक्सपायर झाला आणि त्यांनी काही वेळाने आम्ही ती बॉडी त्यांच्या ताब्यात दिली. 8:30 ते 8:45च्या दरम्यान बॉडी ताब्यात दिली. ते म्हटले की आमच्या घरी व्यवस्था झालेली नाही, व्यवस्था होईपर्यंत बॉडी तुमच्या ताब्यात राहू द्या. सुमारे 9च्या दरम्यान आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बिल त्यांच्या हातात दिलं आणि 11:30 11च्या दरम्यान आमदार साहेब हॉस्पिटलमध्ये आले. पर ह्या 8:30 ते 11च्या दरम्यान पेशंटचे कोणतेही नातेवाईक मला भेटले नाहीत, आमच्या रिसेप्शनच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला भेटले नाही किंवा आमच्या रिसेप्शनच्या कोणत्याही कर्मचाऱ्याने त्यांना पैसे मागितले नाहीत की पैसे मागितले नाहीत आणि बॉडी ही नातेवाईकांच्याच ताब्यात होती. असं असताना देखील आमदार साहेब इथे येऊन म्हणतात की आम्ही पैशासाठी बॉडी थांबवलं, हे अतिशय चुकीचं आहे, अतिशय निंदनीय आहे आणि ह्या सर्व प्रकारामुळे माझ्या हॉस्पिटलची माझी बदनामी होत आहे आणि ते मला त्याचा मी निषेध करत आहे.
नेमका आमदारांनी कोणाला सांगितले की पैशासाठी त्यांनी बॉडी थांबवली?
त्यांनी एका व्हिडिओ चॅनलला त्यांनी मुलाखत देताना तिथे बोलले ते की पैशासाठी बॉडी थांबवली असा मला फोन आला, असे ते म्हटले.
पण या दरम्यान आमदारांचं आणि आपलं संभाषण झालं का या दरम्यान काही?
नाही, आमदारांनी माझ्या हॉस्पिटलमध्ये आले. माझ्या हॉस्पिटलमध्ये आल्यावर ते माझ्याशी त्यांनी कोणत्याही प्रकारची चर्चा केली नाही. बाहेरच्या मी हॉस्पिटलमध्ये रुग्ण तपासत होतो माझ्या केबिनमध्ये, पण ते बाहेरच्या बाहेर काही चर्चा न करता निघून गेले.
परिस्थिती.
आपण त्यांच्या बद्दल काही तक्रार करणार आहात का कुठे की रुग्णालयाची बदनामी केली आहे तुमच्या म्हणून?
अजून मी तसा काही निर्णय घेतलेला नाही. मी माझ्या कायदेशीर तज्ज्ञांची, माझ्या मित्रांची मी चर्चा करेल आणि नंतर मी ठरवेल.